पंकज, पंकज.
किती लोकांना आज घरं मिळाली आणि किती महत्वाचा प्रकल्प होता गृहनिर्माण मंत्री म्हणून तुमच्यासाठी?
खरं म्हणजे आज महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचं औचित्य साधून आज सिडकोने सर्वसामान्य लोकांसाठी 21,399 घरांची सोडत काढली. 1.5 लाख अर्ज आले होते आणि म्हणून अतिशय उत्तम क्वालिटीची घरं सिडको करते आहे आणि परवडणाऱ्या किमतीमध्ये नागरिकांना ही घरं मिळत आहेत. अगदी रेल्वे स्टेशन आहे, बस स्टँड आहे, त्याच्या बाजूला जसं आपण वॉक टू वर्क म्हणतो तशा आणि एअरपोर्टच्या अगदी आजूबाजूला असलेल्या सगळ्या सोसायट्या आहेत आणि यामध्ये आज 21,000 लोकांना घरं मिळाली आहेत. त्यांचं घराचं स्वप्न आज पूर्ण झालं आहे. त्यामुळे मी सिडकोचे आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं मनापासून अभिनंदन करतो. अतिशय ट्रान्सपरन्सी आहे यामध्ये, लोकांच्या समोरच लॉटरीची सोडत काढली आणि म्हणून म्हाडाची लॉटरी असेल, सिडकोची लॉटरी असेल, त्याच्या संपूर्णपणे ट्रान्सपरन्सी आहे आणि उत्तम क्वालिटीची ही घरं आहे आज मिळालेली आहेत. आता पुन्हा ज्यांना घरं आज मिळतील त्यांचं मी अभिनंदन केले, शुभेच्छा दिले. ज्यांना घरं मिळणार नाही त्यांच्यासाठी पुढच्या 3 आठवड्यामध्ये आम्ही पुन्हा लॉटरी काढणार आहोत, त्यामुळे त्यांनाही घरं मिळतील. आणि अशा प्रकारचे घरांचं स्वप्न पूर्ण करणारी सिडको आज या ठिकाणी शिवजयंतीचं औचित्य साधून त्यांनी मोठा उपक्रम या ठिकाणी केलेला आहे.
परवडणारी घरं तयार करणे राज्यासमोर आव्हान आहे.
मी आता नगर विकास मंत्री आणि गृहनिर्माण मंत्री आहे, त्यामुळे गृहनिर्माण विभागाच्या माध्यमातून हाऊसिंगचं नवीन धोरण आम्ही आणतोय. त्यामध्ये परवडणारी घरं, परवडणारी भाड्याची म्हणजे affordable rental housing, working woman hostels म्हणजे त्यांच्यासाठी घरं, स्टुडंट हॉस्टेल्स, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी घरं, गिरणी कामगारांसाठी घरं, पोलिसांसाठी घरं आणि त्याचबरोबर जे रोज डबेवाले फिरतात मुंबईमध्ये त्या डबेवाल्यांसाठी देखील घरं, असा त्याच्यामध्ये अंतर्भाव असलेली एक नवीन पॉलिसी आम्ही करतोय. आणि त्याच्यामध्ये क्लस्टर डेव्हलपमेंट ही एक नवीन पॉलिसी आम्ही आणतोय, कारण सिटी विदिन डेव्हलप सिटी अशा प्रकारची एक नवीन संकल्पना आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर घरांचा सप्लाय सुरू होईल आणि त्यामुळे डिमांड आणि सप्लाय याचा मॅच होईल आणि परवडणारी घरं लोकांना मिळतील आणि चांगल्या क्वालिटीची मिळतील.
राज्यात आज एकीकडे शिवजयंती साजरी होते,
संजय राऊतांना असं आठवतं की ते म्हणतात
मुंबई काल हाती घेतलंय,
राज्यात
की उद्धव ठाकरे
मिशन मुंबई काल आपण हाती घेतलंय, मात्र आपण बघतोय की 13
शिवजयंती.
काय काय?
जानेवारी मिशन मुंबई कालपासून आपण हाती घेतलेला आहे, मात्र गेल्या 13 जानेवारीपासून आपली मुंबईतली कार्यकारिणी बरखास्त आहे.
हां हां.
का विलंब होतोय? आणि
अरे बाबा, काही बरखास्त नाही. त्या कार्यकारिणीची सगळ्या पदाधिकाऱ्यांची मुलाखती सुरू आहेत आणि मुलाखती होतील आणि त्यामधून सर्व पदाधिकारी नेमले जातील.
संजय राऊत म्हणतात, भाई संजय राऊत म्हणतात की एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री राहुल
राहुल गांधींनी जे ट्विट केलेलं आहे, राहुल गांधींनी जे ट्विट केलेलं आहे, संपला. दळवी, राहुल गांधींनी जे ट्विट केलेलं आहे, महाराजांना
काय काय?
एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री करायची उद्धव ठाकरेंची इच्छा होती, पण भाजपाने शब्द पाळला नाही.
श्रद्धांजली वाहिली आहे.
संजय राऊतांना आता या गोष्टी आठवतात.
अरे बाबा, आता ते जाऊ दे ना, पुलाखालून खूप पाणी गेलं निघून, आता आपण पुढे गेलो आहे.
सर, राहुल गांधींनी श्रद्धांजली वाहिली आहे महाराजांना.
राहुल गांधीवर बोलू.
हा,
राहुल गांधींनी महाराजांना श्रद्धांजली वाहिलेली आहे, एकीकडे महाराष्ट्र जयंती उत्सव साजरा करत असताना.
खरं म्हणजे हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान तर आहेच, परंतु तमाम महाराष्ट्रातल्या देशातल्या शिवभक्तांचा अपमान आहे. कारण हे बघा, जाणीवपूर्वक ही सगळी वक्तव्य होत असतात. हा महाराष्ट्राचा मराठी माणसाचा अपमान करण्याचा जाणीवपूर्वक हेतू, सावरकरांचा वारंवार अपमान करणारे, आता छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत यांची मजल गेली. हे चुकून झालेलं नाही, हे स्लिप ऑफ टंग नाही. आणि म्हणून त्यांनी त्यांचे हे निंदाजनक वक्तव्य आहे आणि म्हणून त्यांनी माफी मागितली पाहिजे.
सर, एक आखिरी सवाल सर, आज शिवाजी महाराजांची जयंती है सर, आज शिवाजी महाराज की जयंती है, छावा मूवी आई है
सर, लागलेली आहे नेत्यांना साहेब ठाकरेंची.
छत्रपति शिवाजी महाराज की जयंती आज है.
सर,
आज इस अवसर पर पूरे देश में, महाराष्ट्र में शिव जयंती बड़े उत्साह से मना रहे सब लोग और सभी शिवभक्त, लाखों करोड़ों शिवभक्त जो है आज छत्रपति शिवाजी महाराज की जयंती मना रहे हैं. दूसरी तरफ राहुल गांधी जी ने जो उनका बयान आया है श्रद्धांजलि वाला, बहुत ही अपमानजनक है. ये सिर्फ छत्रपति शिवाजी महाराज जी का अपमान नहीं, तमाम शिवभक्त, लाखों करोड़ों शिवभक्तों का अपमान है. ये महाराष्ट्र का अपमान है. ये जानबूझकर ऐसे स्टेटमेंट करते, ये स्लिप ऑफ टंग नहीं है मेरे ख्याल से. और इसलिए ये वो सावरकर जी का भी कई बार अपमान कर चुके हैं जानबूझकर. अभी उनकी तो ये छत्रपति शिवाजी महाराज जी का अपमान करने की हिम्मत तक बढ़ गई है, इसलिए उन्होंने इस गलती के लिए माफी मांगनी चाहिए.
छावा मूवी आई थी, छावा मूवी आई थी, उनके ऊपर काफी ज्यादा प्रशंसा मिल रही है. महाराष्ट्र गवर्नमेंट ने भी छावा मूवी के रिलेटेड काफी अच्छी बातें कही है सब लोगों को.
छावा
सर, एक पूरा सवाल होने दीजिए. स्वरा भास्कर ने फिक्शनल मूवी कही है और हिंदुओं के ऊपर जो अत्याचार हुआ है उसको उन्होंने फिल्मी टॉर्चर की नाम दिया है. कैसे देखते हैं?
आपने मांग की है सर, एक फिल्मी एक्टर ने कहा है कि पहले की चीजों को आप बता रहे हैं, आज स्टैम्पेड हुआ उस पर बात नहीं कर रहे हैं आप। 500 साल पहले।
देखिए, छत्रपति धर्मवीर संभाजी महाराज ये बहुत ही स्वाभिमानी थे. अपने धर्म के लिए उन्होंने अपनी जान तक बख्शी, जान तक गंवाई और फिर भी हमारे देश का अभिमान, स्वाभिमान नहीं छोड़ा उन्होंने. उनका हलाल किया गया, उनको कितना अत्याचार हुआ, कितना उनका आंखें निकाली, उनकी जीभ काट दी, जबा काट दी, ऐसे उनकी हालत जिसने की है उसका वर्णन ये छावा चित्रपट में होगा. तो निश्चित रूप से मैंने अभी देखा नहीं है, मैं भी वो मूवी जरूर देखूंगा.
स्वरा भास्कर का कहना है कि फिल्मी टॉर्चर है, फिल्मी टॉर्चर का है. एक सर, एक फिल्मी टॉर्चर कहा है, फिल्मी टॉर्चर कहा है?
महाराष्ट्र के महापुरुषों का अपमान कर रहा है, उसको कैसे देखते हैं? कई
महाराष्ट्र के महापुरुषों का अपमान करने वालों की मैं कड़ी निंदा करता हूं, उनका निषेध करता हूं और उन्होंने तमाम शिव भक्तों की माफी मांगनी चाहिए.
फिक्शनलाइज टॉर्चर का है.